मित्रांनो नमस्कार. Share market Investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बाजाराच्या घसरणीमध्ये घाबरून न जाता जर आपण टिकून राहिलो तरच आपला पैसा बनू शकतो. त्यामुळं सध्या जर मार्केट जे पडत आहे त्यामुळं घाबरून जाण्याची गरज नाही, कारण तेच पैसा बनवू शकतात जे टिकले. जर बाजाराच्या घसरणीला घाबरून ज्यांनी विकलं तो पैसा बनवू शकत नाही. तर घाबरायची गरज नाही. आपण फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या कंपनीतच पैसा गुंतवलेला आहे आणि त्याच कंपनीत पैसा गुंतवला ज्या की अंडर व्हॅल्यूड आहेत. म्हणून ज्या कंपन्या अंडर व्हॅल्यूड आहेत, पहिल्याच जास्त पडलेल्या आहेत, डिस्काउंटवर आहेत, ज्याचे प्रॉफिट वाढलेले आहेत, अशा कंपनीत पैसा गुंतवलेला आहे. मार्केट जर ह्याच्या पुढंही जर पडलं तर आपल्या कंपन्या तेवढ्या पडणार नाहीत जेवढ्या की ओव्हर व्हॅल्यूड ज्या कंपन्या झालेल्या आहेत, ज्या खूप पळालेल्या आहेत. रेल्वेचं क्षेत्र घ्या किंवा अजून ज्या पळालेल्या कंपन्या आहेत, जसं की डोम्स हा जास्त पळालेला आहे. अशाच आय टीमधले जर आपण पाहिलं तर काही कंपन्या खूप पळालेल्या आहेत. तर त्याच्यामधल्या जर कंपन्या जर त्यांचे थोडेसे रिझल्ट खराब आले किंवा मार्केट पडलं तर त्या जास्त पडतील, सात आठ दहा टक्के पडतील, पण आपल्या कंपन्या ह्या कमी पडतील, त्या तेवढ्या पडणार नाहीत. म्हणून आणि जेव्हा मार्केटचं सेंटिमेंट जेव्हा चांगलं होईल, मार्केट बाजारातलं वातावरण जेव्हा चांगलं होईल, तेव्हा ह्याच कंपन्या एकदम व्ही शेप रिकव्हरी आपल्याला देतील. ह्या जेव्हा फास्ट पळतील आणि ह्या ज्या ओव्हर व्हॅल व्हॅल्यूड झालेल्या कंपन्या आहेत त्या पडलेल्या असतील तर ते एक दोन वर्ष त्याच रेषेमध्ये साईडवेज चालत राहतील. तर हे लक्षात ठेवा, आपण त्याच कंपन्यात गुंतवणूक केली की ज्या की अंडर व्हॅल्यूड आहेत आणि खाली आहेत, डिस्काउंटवर आहेत, त्यामुळे घाबरण्याची गरज नाही आहे. आपल्याकडे पैसा असेल तर त्याच्यामध्ये आपण गुंतवणूक करू शकतो आणि नसेल तरी काहीही घाबरायची गरज नाही. हीच वेळ आहे टिकून राहण्याची. घाबरून जर विकलं तर पैसा बनणार नाही, टिकून राहा, पैसा निश्चित बनेल. चला आजचं मार्केट बघू. आज सहाशे ब्याण्णव अंकाची घसरण आहे. सेन्सेक्समध्ये पॉईंट सत्याऐंशी टक्के, निफ्टी फिफ्टी दोनशे आठ अंकाने पडलेला आहे, निफ्टी बँक दो सातशे सेहेचाळीस अंकानं पडलेला आहे, तर निफ्टी मिड कॅप हंड्रेड चारशे एकोणपन्नास अंकानं पडलेला आहे, पॉईंट अठ्ठ्या अठ्ठ्याहत्तर टक्के. तर स्मॉल कॅपमध्ये सुद्धा तुम्ही घसरण बघू शकता, एक पॉईंट तीस टक्के स्मॉल कॅप पडलेला आहे, दोनशे चाळीस अंकाची घसरण आहे. आणि इथं चार्ट जर वर जर पाहिला आपण तर सुरुवातीला ओपन झाल्यानंतर हळूहळू हळूहळू तो खालीच पडत गेलेला आपल्याला पाहायला मिळते आणि बाजारही तसाच खाली पडत होता, त्यामुळे स्मॉल कॅपही तसेच पडत गेलेले आहेत. सेन्सेक्स सातशे वीस अंकांनी घसरला, निफ्टी एकवीस हजार एकशे पन्नासच्या खाली बंद झाला. सर्व क्षेत्रात आज दबाव कायम होता. एच डी एफ सी बँकेतील दबावामुळे सेंटिमेंट बाजाराचे खाली आले आणि सेन्सेक्स आणि निफ्टी जवळपास एक टक्क्याच्या घसरणीसह बंद झाली. H D F C bank पडलेली आहे आणि तिचं वेटेज हे निफ्टीमध्ये जास्त असल्यामुळं हे निफ्टी हा पडलेला आपल्याला पाहायला मिळते. निफ्टी बँक हे दीड टक्काच्या घसरणीसह बंद झाला. दरम्यान मिड कॅप आणि स्मॉल कॅप निर्देशांक घसरणीवर बंद झाले.
आजच्या व्यवहारात metal, banking, P S U shares दबावाखाली राहिले, तर I T, pharma निर्देशांक किंचित वाढीसह बंद झाले. त्याचबरोबर तेल, वायू आणि ऊर्जा निर्देशांकही घसरणीसह बंद झालेले आहेत. आज जर I T कंपनीमध्ये जर पाहिलं तर हॅपीएस्ट माइंडसुद्धा आज दोन पॉईंट पुढे काहीतरी पडलेली आहे, दोन अडीच टक्के. I T solution company Happiest Mind टेक्नॉलॉजीचे shares मंगळवारी इंटरडेमध्ये बी एस ईवर दोन पॉईंट ऐंशी टक्क्यांनी घसरून सातशे बावन्न रुपयावर आले. कंपनीने काल जाहीर केलेल्या एफ वाय दोन हजार पंचवीसच्या पहिल्या तिमाहीचे आर्थिक निकाल पोस्ट केल्यानंतर शेअरच्या किमतीमध्ये घसरण झालेली आहे. काल हॅपीएस्ट माइंडचे रिझल्ट आले होते आणि त्यामुळं ही कंपनी आज पडली असं म्हणायला हरकत नाही, पण आज बाजारही पडला, त्यामुळे ही कंपनी पडली असेल. पण हे लक्षात घ्या, आज दुसऱ्या कंपन्या जेवढ्या पडल्या तेवढी हॅपीएस्ट माइंड पडलेली नाही. ही फक्त अडीच टक्क्याच्या खाली पडलेली आहे. इथं जरी दोन पॉईंट ऐंशी टक्के लिहिलं असेल तरी ती अडीच टक्क्याच्या खाली आज पडलेली पाहायला मिळते. हिचे रिझल्ट जर बघितले आपण तर इथं रिझल्ट बघू शकता, चार टक्क्याचीच वाढ आहे वार्षिक सेल्समध्ये. मागच्या वर्षी तीनशे सत्तावन्न टक्के सत्तावन्न करोडचे होते, आता तीनशे बहात्तर करोडचे झालेले आहेत आणि मागच्या क्वार्टरला तीनशे पंच्याहत्तर करोड होते तर तीनशे बहात्तर कडे करोड झालेत, जवळपास थोडेसे कमी झालेले आहेत मागच्या क्वार्टरपेक्षा. आणि नेट प्रॉफिट जर पाहिलं तर आपण मागच्या वर्षी सत्तावन्न पॉईंट चार करोड होतं, आता त्रेचाळीस पॉईंट आठ करोड आहे. चोवीस टक्क्याची घसरण आपल्याला प्रॉफिटमध्ये पाहायला मिळते. तर मागच्या क्वार्टरला त्रेपन्न पॉईंट नऊ टक्के होतं, त्रेपन्न पॉईंट नऊ करोड होतं, तर ते आता त्रेचाळीस पॉईंट आठ करोड आहे. म्हणजे तिमाहीमध्ये आणि वार्षिकमध्ये दोन्हीमध्ये आपल्याला प्रॉफिटमध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. त्यामुळे हे कदाचित आज तो पडला असेल किंवा बाजार पडला म्हणून तो पडला असेल. पुढे जर आपण पाहिलं तर इथं त्याची अपेक्षा काय होती, तर चारशे सदुसष्ट करोडची मार्केटची अपेक्षा होती रेव्हेन्यूमध्ये, म्हणजे सेल्समध्ये चारशे सदुसष्ट करोड पाहिजे होतं आणि नेट प्रॉफिट पंच्याहत्तर करोडचं पाहिजे होतं. तर पंच्याहत्तर करोडचे नेट प्रॉफिट आणि चारशे सदुसष्ट करोडचे सेल, तर पंच्याहत्तर करोडचं नेट प्रॉफिट होतं तेही कमी झालं आणि चारशे सदुसष्ट करोडचे सेल पाहिजे होते तेही कमी आलेले आहे. म्हणजेच मार्केटच्या अपेक्षापेक्षा हॅपीएस्ट माइंडनं रिझल्ट हे कमकुवत जाहीर केलेले आहेत, त्यामुळं कदाचित शेअर पडलेला असू शकतो. पण हॅपीएस्ट माइंड काय म्हणतंय, अशोक सुता कार्यकारी अध्यक्ष म्हणाले, आमच्या I P ओच्या नंतरच्या सर्वोत्तम कामगिरीचा पाया रचून हॅपीएस्ट माइंडने नवीन आर्थिक वर्षाची सुरुवात केली आहे. म्हणजे त्यांची जे आहे बोलणं आहे हे तरी चांगलं दिसत आहे. जी एन ए आय व्यवसाय सेवांची स्थापना, बी यूची नफा केंद्रामध्ये उद्योग समाची समूहाची पुनर्रचना आणि दोन उत्कृष्ट संपादनांनी आम्हाला वेगवान वाढीच्या मार्गावर प्रस्थापित केलं आहे, जे पुढील तिमाहीमध्ये प्रगट होईल. म्हणजे पुढच्या तिमाहीमध्ये हॅपीएस्ट माइंडचे रिझल्ट चांगले येतील असं यांचं म्हणणं आहे.
आणि हॅपीएस्ट माइंडबद्दल आपण इथं जर पाहिलं तर काय आहे त्याचं डिटेल आपण रोजच बघत असतो. सातशे पंचावन्नवर आलेली आहे, दोन पॉईंट तेहतीस टक्के आज पडलेली आहे, अडीच टक्क्यापेक्षा कमी जे मी म्हणत होतो दोन पॉईंट तेहतीस टक्के आज ही मायनस झालेली आहे. अकरा हजार चारशे करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर पन्नासच्या खाली आलेला आहे. आर ओ सी एकवीस पॉईंट आठ, आर ओ ई एकवीस पॉईंट तीन, फेस व्हॅल्यू दोनची, चार पॉईंट चाळीसची प्रॉफिट ग्रोथ आणि चौवेचाळीसची प्रमोटर होल्डिंग आहे. ई पी एस इथं जर पाहिले तर ह्या क्वार्टरला कमी झालेले आपण इथं बघू शकतो आणि इथून इथपर्यंत तर चांगले वाढलेले आहेत. आणि प्रत्येक कंपनीला ह्या ह्याच्यामधून गुजरावंच लागतंय, ह्याच्यामधून जावंच लागतंय. आर्थिक परिस्थिती असेल, नफ्याची परिस्थिती असेल, सेल्सची परिस्थिती परिस्थिती असेल, कमी जास्त हे चालणारच आहे. त्याच्यातून हे कंपनीला जावंच लागेल. इथंही सेल्स एका रेषेमध्ये होते, इथंही दोन तीन क्वार्टर एका रेषेमध्ये होते, आता पडलेले आहेत. तर ह्या परिस्थितीतून कंपनीला जावं लागतंय. मागं जरी आपण पाहिलं तर इथंही घसरण झालेली आपल्याला पाहायला मिळते. परंतु शेवटी काय आहे तर शेवटी कंपनी हळूहळू ही वरच जाणार आहे. I T क्षेत्र आहे, सध्या अमेरिकेमध्ये प्रॉब्लेम चालू आहे, त्यामुळेही ह्या कंपन्या आपल्याला खाली मिळत आहेत. तर अशा वेळेस आपण गुंतवणूक केली पाहिजे. मीडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. एकसष्टचा मीडियन पी आहे आणि कंपनी त्याच्या खाली आहे. अशा वेळेस न घाबरता गुंतवणूक केली तर पैसा बनू शकतो. इथं जर पाहिलं तर सेल्स बघू शकता, मार्च दोन हजार तेरापासूनचे आहे, एकोणसत्तर करोड करोडचे सेल्स चौदाशे अठ्ठ्याऐंशी करोड करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट जे की मायनस होतं अठरापर्यंतही मायनस तेरा करोडचं होतं, नंतर चार करोड झालेलं आहे, आता दोनशे बत्तीस करोडपर्यंत आलेलं आहे. त्यामुळे इथं सेल्स ग्रोथ प्रॉफिट ग्रोथमध्ये आपल्याला काही प्रॉब्लेम दिसत नाही आहे, चांगले दिसत आहेत. इथेही आपल्याला पैसे बनतील, पण सध्या कंपनी तीन वर्षापासूनही चालत नाही. इथं दिसत आहे मायनस अठरा, मायनस तेरा. तर कंपनी पैसा बनवून देईल, फक्त आपल्याला वेळ द्यावा लागेल. रिझर्व्ह जर पाहिलं तर चौदाशे चौवेचाळीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि पाचशे बारा करोडचं कर्ज आपण बघू शकतो. ह्या कंपनीचा आता सपोर्ट जर पाहिला तर आपण सध्या कंपनी सातशे पन्नासच्या सपोर्टवर ट्रेड करत असलेली, पहिला सपोर्ट तिने इथं खालचा घेतलाय, त्याच्या खालचा सपोर्ट जो आहे तो सातशे तीस वीसच्या आसपास आपल्याला पाहायला मिळते. कंपनी खाली किती दिवसात येते त्यावरून हे सपोर्ट थोडा थोडा खाली खाली सरकत गेलेला आपल्याला पाहायला मिळते. तर हे दोन सपोर्ट आहेत, सध्या सपोर्टवरच आहे. ज्यांना या कंपनीत गुंतवणूक करावीशी वाटते ते सध्याही गुंतवणूक करू शकतात आणि ज्यांनी घेतलेली आहे ते क्वांटिटी वाढवू शकतात. पण अजूनही ह्या कंपनीचा डाऊन ट्रेंड संपलेला नाही, हे सरळ दिसतं, हे बघू शकता तुम्ही. ही कंपनी खाली खालीच येत आहे. इथंही पाहिलं तर सपोर्ट खाली खाली सरकत आहेत. तर जोपर्यंत ही कंपनी वर सरकत नाही, समजा आता नऊशे वीस नऊशेच्या वर जेव्हा कंपनी जाईल तरच हिचा अपट्रेंड चालू झाला असं म्हणता येईल. तर हे आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. तर त्यानुसार आपण ह्या कंपनीमध्ये खरेदी किंवा जर आपल्याला कंपनीमध्ये लॉस आहे, पुढं भा भविष्यात ती आपल्याला प्रॉफिट बनवून देऊ शकत नाही, तर आपण त्याप्रमाणे निर्णय घेऊ शकता.
इथं जर पाहिलं तर क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँक ही पण पडत आहे. बऱ्याच जणांचे प्रश्न आहे काय करायला पाहिजे, पण हिचे रिझल्ट आले होते त्यावेळेस जर आपण पाहिलं तर एकोणतीस टक्के हे वार्षिक वाढ आहे सेल्समध्ये आणि पंधरा टक्क्याची वार्षिक वाढ आहे प्रॉफिटमध्ये. तर हे दोन्ही वाढलेले आपण पाहिले तरी शेअर हा आपल्याला खाली मिळत आहे. पण कंपनी काय करते हे आपल्याला लक्षात आलं तर आपण टिकू शकतो. क्रेडिट ॲक्सिस ग्रामीणला ग्राहक केंद्रित व्यवसाय मॉडेल्स आणि मायक्रो फायनान्स उद्योगातील कार्यक्षम ऑपरेशनसाठी नवीन प्रतिमान सेट करण्यासाठी अनेक पुरस्कार आणि मान्यता प्राप्त झालेले आहे. म्हणजे ही कंपनी काय करते हे आपल्याला एकदा समजलं तरच आपण ती होल्ड करू शकतो. आपत्कालीन कर्ज देते, कुटुंब कल्याण कर्ज, गृहसुधार कर्ज आणि उत्पन्न निर्मिती कर्ज ही कंपनी देते. तुम्ही बघू शकता छोटे छोटे व्यवसाय जे असतात, आता शिलाई मशीनचा जर व्यवसाय असेल आणि तुम्हाला तो करायचा असेल तर गृहिणीला ही कंपनी कर्ज देते. इथे तुम्ही बघू शकता ग्रामीण विकास कर्जामध्ये वेगवेगळे दुकान टाकायचं असेल, किराणा असेल किंवा अजून कोणतं दुकान असेल तर तुम्ही इथं बघू शकता अशा प्रकारे ही कंपनी कर्ज पुरवत असते. बांधकामासाठी सुद्धा घर बांधकाम करायचं त्याच्यासाठी सुद्धा ही कंपनी कर्ज देते. आपल्याला नवीन गाडी काही द्यायची घ्यायची तर त्याच्यासाठी सुद्धा ही कंपनी आपल्याला कर्ज देते. आणि तुम्हाला सोनं गहाण ठेवून जर कर्ज घ्यायचं असेल एखाद्या व्यवसायासाठी किंवा कशासाठी तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला आर्थिक गरज पूर्ण करायची असेल तर त्याच्यासाठी सुद्धा ही कंपनी कर्ज देते. इथं जर पाहिलं तर दोन हजार सोळामध्ये क्रेडिट ॲक्सिस ग्रामीणने रिटेल फायनान्स सादर केले, जे विद्यमान ग्राहकांना वैयक्तिक कर्ज देते. रिटेल फायनान्स प्रामुख्याने अशा ग्राहकांना लक्ष्य करते ज्यांच्याकडे उच्च वै उद्योगीय उद्योजकीय क्षमता आहे, जे एल जी मॉडेलमधून पदवी प्राप्त केली आहे आणि ते त्यांच्या वैयक्तिक क्षमतेनुसार मोठे कर्ज घेण्यास सक्षम आहेत. म्हणजे त्याच लोकांना ही कर्ज देते. ही कर्जे मुख्यत्वे ग्राहकांना त्यांच्या विद्यमान व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी, त्यांच्या खेळत्या भांडवलाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी, वस्तूंची खरेदी, यंत्रसामुग्री, दुचाकी इत्यादीसाठी दिले जाते. ह्या कंपनीचं इथं जर आपण डिटेल जर पाहिलं तर कंपनी सध्या बाराशेवर आलेली आपण बघू शकतो. आज दोन पॉईंट तीन पॉईंट पस्तीस टक्के ही पडलेली आहे. इथं जर पाहिलं तर एकोणीस हजार करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर बाराचा मी पाहायला मिळतो, म्हणजे पी कमी पाहायला मिळते, महाग नाही कंपनी. आर ओ सी चौदा पॉईंट आठ आहे, आर ओ ई चोवीस पॉईंट आठ आहे, दोन्ही चांगलेच आहेत. फेस व्हॅल्यू दहाची आहे, प्रॉफिट ग्रोथ चौवेचाळीस पॉईंट आठची आहे, प्रमोटर होल्डिंग सहासष्ट पॉईंट सहाची पाहायला मिळते. इथं जर पाहिलं तर इथं काहीही प्रॉब्लेम नाही. कंपनी मिडियन पीच्या खाली ट्रेड करते. मिडियन पी अठ्ठावीस पॉईंट आठचा आहे. इथं जर मिडियन पी पाहिला तर त्याच्याही खाली कंपनी इथं ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. आणि ई पी एस तर कंपनीचे कंटिन्यू वाढत आहेत. ह्याही क्वार्टरला चांगले रिझल्ट कंपनीनं जाहीर केलेले आहेत. त्यामुळं जेव्हा बाजारात रिव्हर्स बाजारामध्ये रिव्हर्सल येईल, बाजार जेव्हा वर चालायला चा चालू करेल त्याच वेळेस ह्या कंपन्या आपल्याला वर गेलेल्या पाहायला मिळू शकतात सगळ्यात आधी.
तर ह्या कंपन्यामध्ये अशाच वेळेस आपण गुंतवणूक केली पाहिजे. पळणाऱ्या कंपन्यामध्ये गुंतवणूक करण्यापेक्षा अशा कंपन्यात गुंतवणूक करून ठेवा. भले तुम्ही ही कंपनी खा चौदाशेला घेतली असेल किंवा तेराशेला घेतली असेल तरीही हळूहळू ते जशी जशी खाली येईल तसं तसं त्याच्यामध्ये आपण गुंतवणूक करत गेलो तर आपलं बाईंग लेवल जी आहे, ॲव्हरेज जी प्राईज आहे तीसुद्धा खाली येत असते. आणि नसेल तर कंपनी आपण चांगली घेतलेली आहे, त्यात वा काही वाद नाही. ही कंपनी निश्चित पैसा बनवून देणार आहे, कारण ह्या कंपनीचे ई पी एस वाढलेत, प्रॉफिट वाढलेलं आहे. कंपनीला आज ना उद्या ह्या आपल्या प्रॉफिटला फॉलो करायचं आहे, ते प्राईज वर जाणारच आहे. तर बिंदास राहा, कंपनी नुकसान करून देणार नाही, फक्त टिकावं लागेल. रेव्हेन्यू बघा, अठ्ठ्याऐंशी करोडचे रेव्हेन्यू आहे दोन हजार तेराला, इथं बघू शकता अठ्ठ्याऐंशी करोड आहेत, ते पाच हजार पाचशे नऊ करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट आठ करोडचं चौदाशे सत्त्याण्णव करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे इथं काहीही प्रॉब्लेम दिसत नाही आपल्याला, सगळे आकडे एकदम जबरदस्त आहेत. सेल्स ग्रोथ असेल, प्रॉफिट ग्रोथ असेल, प्रॉफिट ग्रोथ तर तीन वर्षाची एकशे सतरा टक्के आहे. त्यामुळे इथं पैसा शंभर टक्के बनणार आहे, फक्त वेळ द्यावा लागेल. पाच वर्षाचा फक्त एकोणीस टक्के सी ए जी आर आहे. प्रॉफिट जर पाहिलं तर पस्तीस टक्क्यानं वाढलेला आहे. तीन वर्षाचा चोवीस टक्क्याचा सी ए जी आर आहे. प्रॉफिट जर पाहिलं तर एकशे सतरा टक्क्यानं वाढलेला आहे. आणि चालू वर्षामध्ये तर मायनस तेरा टक्क्याचा सी ए जी आर आहे. प्रॉफिट चालू वर्षामध्ये पंचेचाळीस टक्क्यानं वाढून सुद्धा. त्यामुळे घाबरण्याची गरज नाही. कंपनी चांगली आहे, टिकून राहा, पैसा बनेल. आज आपण खरेदी केली आणि उद्याच कंपनी चालायला पाहिजे असं होणार नाही. रिझर्व्ह जर पाहिलं तर सहा हजार चारशे अकरा करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज एकवीस हजार आठशे करोडचं आहे. फायनान्स क्षेत्र असल्यामुळे हे आपण इग्नोर करू शकतो. चार्ट जर बघितला तर वरून डिस्काउंट जर पाहिलं तर आपण तेहतीस पॉईंट अकरा टक्क्याचा सध्या डिस्काउंट कंपनीवर आहे आणि ही कंपनी जवळपास अठराशेच्या आसपास गेलेली आपण इथं बघू शकतो. अठराशेच्या आसपास ही कंपनी गेली होती आणि जेव्हा पंधरा वीस टक्के खाली आली असेल, जेव्हा चौदाशेच्या आसपास आली असेल त्याच वेळेस आपण गुंतवणूक चालू केली असेल. त्यामुळं मी सांगत असतो कोणतीही कंपनी जेव्हा पळते त्यावेळेस तिच्यात गुंतवणूक करू नका, तिला डिस्काउंटवर येऊ द्या. पंधरा वीस टक्के डिस्काउंट आल्या तर चौदाशेच्या आसपास खरेदी केली असेल तर भलेही आपण थोडेसं आता मायनस झालो असेल तरीही आता आपण हळूहळू खाली खरेदी वाढवली तर कंपनीमध्ये आपलं बाईंग प्राईस जे आहे ते कुठंतरी मध्ये येऊन जाणार आहे. तर हे आपण लक्षात ठेवा, अशा कंपन्या आपल्याला पैसा बनवून देणार आहेत. एक कमेंट होती, त्यामध्ये विचारलं होतं की पंधरा दिवसापासून कंपनी घेऊन ठेवलेली चालत नाही, तर आपण हे दीर्घकाळासाठी आलो असेल, पंधरा दिवस, महिना, सहा महिने ह्याच्यासाठी आपण आलो नाहीत, शॉर्ट टर्म त्याला म्हणतात, त्याच्यासाठी आपण आलेलोच नाही, त्याच्यासाठी आपण पोर्टफोलिओ बनवलेला नाही. तर कंपन्या दोन दोन वर्ष तीन तीन वर्ष चालत नाही. अफेल तीन वर्ष चालली नव्हती, आत्ता ती चालायला लागलेली आहे. बजाज फायनान्स अजून चालत नाही, तीन वर्ष झाला. आपण होती होल्ड केली तरच पैसा बनवू शकतो. अशा कितीतरी कंपन्या आपण दाखवलेल्या आहेत. टाटा इलेक्सीसुद्धा तीन तीन चार चार वर्ष चालली नाही, पण सगळ्यात जास्त टाटा एलेक्सीनं पैसे बनवून दिलेले आहेत. करोडोमध्ये टाटा एलेक्सीनं पैसे बनवले, जी की तीन तीन चार चार वर्ष चालत नव्हती. तर अशाच कंपन्या नंतर पैसा बनवून देऊ शकतात. खरं तर हीच गुंतवणुकीची आपल्याला बाजारानं दिलेली संधी आहे की आपल्याजवळ कमी पैसा आहे, आपण तीन वर्षापर्यंत हळूहळू त्याच्यामध्ये पैसा गुंतवू शकतो. पळणाऱ्या कंपनीमध्ये आपण पैसा गुंतवू शकत नाही.
तर ही संधी समजून आपण त्याचा उपयोग करून घेतला पाहिजे. आपण शॉर्ट टर्म टर्मसाठी आलेलो नाहीत, त्यामुळं बाजार पंधरा दिवस चालला नाही, महिनाभर चालला नाही, पोर्टफोलिओ मायनस जरी असेल तर टिकून राहा. आपण घेतलेल्या कंपन्या फंडामेंटल स्ट्रॉंग आहेत, घाबरायची गरज नाही. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. ह्या दोन्ही कंपन्यावर किंवा आपण ज्या कंपन्या चर्चा करतो त्या कंपन्यावर तुम्ही अभ्यास करून खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.